दिवसाची सुरुवात येशूबरोबर. क्रिकेट जगतामध्ये सर्वात प्रसिद्ध आणि सर्वात महान जर बॅट्समन कोणी होऊन गेलं असेल तर ते होते सर डॉन ब्रॅडमन. आणि डॉन ब्रॅडमन ह्यांनी असं ठरवलं की आता ते शेवटचा कसोटी सामना खेळणार आहेत आणि त्याप्रमाणे पुष्कळ लोक त्यांना बघायला आले होते. आणि असं झालं की त्यांची सरासरी जी होती ती 99 पूर्णांक काहीतरी अशी होती, 9 9 6 अशी काहीतरी होती. आणि त्यांना फक्त 4 धावा पाहिजे होत्या की जेणेकरून त्यांची सरासरी 100 झाली असती. परंतु कदाचित तसं व्हायचं नव्हतं. ते पहिल्याच चेंडूवर बाद झाले आणि बाद झाल्यानंतर सगळं स्टेडियम हळहळलं आणि सर्वांना वाईट वाटलं की अरे 4 रन त्यांना पाहिजे होते आणि ते डॉन ब्रॅडमन त्यांच्या शेवटच्या सामन्यामध्ये 0वर बाद होऊन परत आले. परंतु त्याचबरोबर त्यांना ज्यांनी आऊट केलं त्या बॉलरलासुद्धा नंतर वाईट वाटलं आणि खेळ संपल्यानंतर त्याच्या मनामध्ये कदाचित ती अपराधीपणाची भावना आली असेल की माझ्यामुळे बघा मी आऊट केलं आणि कदाचित त्यांची सरासरी 100 झाली नाही. परंतु नंतर काही काळामध्ये सर डॉन ब्रॅडमन यांनी असं सुद्धा सांगितलं होतं की तो एक खेळाचा भाग होता आणि त्यामुळे मी आऊट झालो, हा त्यात काही वाईट वाटण्यासारखं कारण नाही आहे. कदाचित ह्या शब्दांमुळे त्या बॉलरला थोडंसं ती अपराधी पणाची जी भावना आहे, कदाचित पश्चाताप तो होता तो कदाचित कमी झाला असेल किंवा निघून गेला असेल. आपल्या जीवनामध्ये बरेचदा असं घडतं की कोणीतरी आपल्या काहीतरी कामामध्ये किंवा काही गोष्टींमध्ये एखादे नियम सांगून आपल्याला थोडं अडचणीत आपण पडलेलो असतो. परंतु नंतर कालांतराने कदाचित त्या व्यक्तीला असं वाटलं असेल की अरे मी उगाच हे केलं. परंतु अशा वेळेस आपल्याकडून त्यांना क्षमा केली जाण्याची खूप गरज आहे. बघा, उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये 45वा अध्यायामध्ये आपण वाचतो, जेनेसिस चॅप्टर 45, ह्यामध्ये आपण यौसेफाबद्दल आणि त्याच्या भावांबद्दल बघतो. त्याच्या भावांनी त्याला खड्ड्यात टाकून दिलेलं, त्याच्यानंतर त्याला गुलाम म्हणून विकून टाकलं. परंतु ज्यावेळेस यौसेफाने आपली ओळख दाखवली त्यावेळेस ते घाबरले. त्यांना ती अपराधीपणाची भावना मनामध्ये यायला लागली की आम्ही काय केलं हे. परंतु यौसेफाने त्यांना धीर दिला. त्यांना असं सांगितलं की तुम्ही असं वाईट वाटून घेऊ नका, कारण कदाचित ही देवाची योजना असेल. कारण मिसर देशाचा तो प्रधान झाला होता, मोठा झाला होता आणि कदाचित देवाची ही योजना होती की मला ह्या ठिकाणी आणावं.
आणि हा सर्व कारभार मी सांभाळावा. ही देवाची योजना होती, म्हणून त्या ठिकाणून त्याने मला इथं आणलं. आणि अशा प्रकारे बोलून त्याने आपली भावांच्या अपराधीपणाची जी भावना होती, जाणीव होती, ती त्याने काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना क्षमा केली. आज ह्या नवीन वर्षामध्ये पदार्पण करत असताना किंवा पदार्पण आपण केलेलं आहे, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, आज तुमच्या क्षमेची कोणाला गरज आहे का? तुम्हाला असं वाटतं का की कोणीतरी माझ्यामुळे अपराधीपणाची भावना घेऊन, ते ओझं घेऊन कोणीतरी जगत आहे आणि त्यांना माझ्या क्षमेची गरज आहे? अशा लोकांना क्षमा करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, उत्पत्ती ह्याचा 45वा अध्याय 5वं वचन, Genesis 45 and verse 5. आता काही पस्तावा करू नका. तुम्ही मला ह्या देशात विकून टाकले याबद्दल संताप करून घेऊ नका, कारण तुमचे प्राण वाचवावे म्हणून देवाने मला तुमच्या पुढे पाठवले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.